माऊलींनो शुभ सकाळ ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत तर माऊलींनो आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय अठ्ठावीसावा अध्याय अठ्ठावीसावा आहे राक्षस योद्ध्याचा वध इंद्रजितांचा पराक्रम श्री गणेशाय नमा कुंभकर्णाच्या वदामुळे रावण अतिशय उद्गीन झाले होते राज्यसभेत शोककळा पसरली होती तेव्हा रावणांना धीर येण्यासाठी महोदर महो देवांतक नरांतक त्रिशिर व अतिकाय हे सहा पराक्रमी राक्षस उठले आणि त्यांची आज्ञा घेऊन चतुरंग सेनेसह रणांगणाकडे निघाले रणवाद्यांच्या निनादात ते महाद्वारातून बाहेर पडले तेवढ्यात गिदड्यांनी सहा रक्तबंबाळ मस्तके त्यांच्या राक्षसांमध्ये टाकली त्या अपशकुनाने ते धस्तावले पण वीरश्री स्वस्त बसू देत नव्हती ते वेगाने रणांगणाकडे निघाले त्यांना पाहताच वानरांनीही तितक्या स्वेषाने चाल केली एकच हातकायी झाली वानरांचा जोर वाढला होता ते राक्षसांना जुमानतच नव्हते ते पाहून नरांतक पांढऱ्या शुभ्र पण श्वामवर्म कर्म असलेल्या चपळ घोड्यावरून वेगाने वानर दलात घुसले त्यांनी आपल्या तलवारीने अठरा लक्ष वानरांची कत्तल केली गायर किती झाले याची तर गणतीच नव्हती ते पाहून अंगदांनी पुढे जाऊन इतक्या जोराने मुष्टीप्रहार केला की नरांतक अश्वासहित मेले तेव्हा असुरांच्या सेनेत भयंकर हाहाकार उडाला ते, हाहा ते पाहून संतापलेल्या महापार्थ महोदर देवांतक आणि त्रिशीर यांनी अंगदांना चहूकडून घेतले त्यांच्याशी युद्ध करताना अंगद गडबडले तेव्हा नल ऋषभ व मारुती त्यांच्या मदतीस धावले नलानी मोठा पर्वत टाकून महोदरांना काळाच्या स्वाधीन केले मारुतीने देवांतकाच्या छातीत लात घालून त्यांचा हिशोब पूर्ण केला मग त्यांनी वृक्षाची एकच उपट घालून त्रिशिरांचा संसार संपवला वृषभांनी महापार्श्वांना पर्वतखंडाने चिरडले अतिकाय रामप्रभूवरच चालून गेले तेव्हा गवय वक्षाह कुमुद शरभ आणि मैंद यांनी त्यांच्यावर मोठे पर्वत टाकले त्या पर्वतांच्या ठिकऱ्या उडवून त्यांनी बाणाने त्या पाचही कपिवीरांना पुरते जयबंदी केले प्रत्येक प्रतिकार मोडून ते पुढे पुढे येत होते श्रीरामाने त्यांच्याविषयी विचारले असता बिभीषण म्हणाले प्रभू हे अतिकाय रावणांचे पुत्र आहे हा दिव्य रथ ब्रह्मदेवांनीच यांना दिला आहे हे अद्भुत पराक्रमी असून कोणालाही आटोपणारे नाही यांना तुम्ही सामोरे जा किंवा लक्ष्मणांना पाठवा रामाज्ञेने लक्ष्मण अतिकायांवर धावून गेले आव्हाने प्रतिआव्हाने झाली दोन्हीवीर एकमेकांचा प्राण घेण्यास उद्युक्त झाले कोणी कोणास आटोपेनं दोघेही एकमेकांच्या बाणाचे खंडन करू लागले अतिकायांनी लक्षमनांवर नानाविध अस्त्रे शस्त्रे व शक्तींचा भडीमार केला त्या सर्वांचे त्यांनी चपळाईने निवारण केले लढणारे सैन्य युद्धाऐवजी बघ्याचे काम करू लागले वानरगर लक्षमणांचा तर असुरांचे समूह अतिकायांचा जे जेकार करू लागले त्या धूमचक्रीत अतिकाय आटोपात नाहीत हे पाहून लक्षमनांनी बाणावर ब्रह्मास्त्राची योजना केली त्या बानाने अतिकायांचे मस्तकच धाडा वेगळे केले ते पाहून कबीवीराने जयघोष केला आणि त्या विजयाच्या उन्मादात हजारो राक्षसांना कंठस्थान घातले राक्षस पळत सुटले हे वृत्त कळताच रावण दुःखाने मूर्चित पडले माझी सहा रत्ने हरपली असे म्हणून त्यांनी खूप शोक केला इंद्रजितांना ते पाहवे ना त्यांनी त्यांचे सांत्वन करून प्रचंड सैन्यानिशी रणांगणाकडे कूच केली इंद्रजितांचा पराक्रम इंद्र कपट कपटविद्या आणि मंत्रविद्या अवगत होती त्यांनी रणांगणाच्या एका बाजूला स्वतः सेनेचे संरक्षण तट उभारले मग रक्ताने स्नान करून व रक्तवर्ण वस्त्रे नेसून एक भयंकर यज्ञ केला त्यात मोहरी सकट बिब्याच्या समीना अर्पण करू लागले त्या यज्ञातून एक दिव्य रथ बाहेर आला त्याला अश्व जोडलेले होते आणि सारथीही होता त्यात धनुष्य बाण व दिव्य शस्त्रास्त्रे होते त्या रथात बसून ते आकाशात उडाले आणि मेघाहाट लपून कपिल सैन्यावर भयंकर शरवृष्टी करू लागली त्या बाणांनी कोट्यावधी वानरांचा बळी घेतला त्यांच्या प्रेतांचे पर्वत प्राय ढीक झाले एकच हाहाकार उडाला त्यांना रणभूमीतून पळताही येईना कारण जो पळत होता तोही मरत होता कपिवीर हतबल झाले लक्ष्मण तटस्थ होऊन त्या प्रलयाकडे पाहत होते इंद्रजितांनी त्यांनाही लक्ष केले आणि शंभर बाण मारून घायाळ केले शुद्ध हरपून दोघेही खाली कोसळले सुग्रीव गंधमादन वृषभ मैद्य नल नील जांबवंत अंगद गवय गवाक्ष शरब दधीमुख हेमकूट गौरमुख सुमुख दुर्मुख ज्योतिर्मुख आणि असंख्य वानर जखमी होऊन खाली कोसळले अशा प्रकारे शत्रु पक्षात महा अनर्थ घडवून इंद्रजीत खाली उतरले आणि जयवाद्यांच्या निनादात लंकेत प्रवेशले स्वागत रावणाने करून त्यांना शबासकी त्यांचे खूप कौतुक केले वानर हनुमान आणि बिभीषण हे दोघे चिरंजीव सावध होते वानरांची दैना पाहून त्यांना रडू कोसळले रात्र झाली मशालींच्या उजेडात दोघे रणांगणात हिंडू लागले आणि कोण कोण सावध आहेत हे बारकाईने पाहू लागले वानरवीर थाई ठाई भान हरपून पडले होते त्यांपैकी कोण जिवंत आहे कोण मेले आहे तेही कळत नव्हते तेवढ्यात जांबुवंतांचे कनणे ऐकू आले दोघेही त्याच्यापाशी धावले त्यांनी त्यांना आधार देऊन बसवले त्यांनी राम लक्ष्मणांची चौकशी केली बिभीषणांनी रडत रडत रघुवीरांसह सर्व सैन्य निष्ठेने पडल्याचे सांगितले तेव्हा ते म्हणाले द्रोणागिरीवर अनेक औषधी वनस्पती आहेत त्या कोणी रातोरात इथे आणल्या तर त्याच्या सुगंधाने सर्व वी संजीवनी दिल्यासारखे पुन्हा उठतील हनुमंताने द्रोणागिरी आणला ते एक तास मारुतीच्या अंगात उत्साह संचारला बिभीषणांना राम लक्ष्मणांचे रक्षण करायला सांगून त्यांनी प्रचंड वेगाने आकाशात उड्डाण केले सप्तसागर ओलांडून ते, ते द्रोणागिरीवर उतरले त्यांनी त्याला हात जोडून प्रार्थना केली म्हणाले हे पर्वत श्रेष्ठा तू पुण्यवान आणि परोपकारी आहेस दुर्लभ औषधीनी युक्त आहेस तुझी कीर्ती ऐकून मी इतक्या दूरवर आलो आहे माझ्यावर कृपा कर माझ्या स्वामींचे व सहकाऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी तुझ्यावरील औषधी वनस्पती देण्याची कृपा कर पण तो दाद लागू देईना तेव्हा त्याला दया येत नाही म्हणून त्यांना संताप आला त्याने त्याला पुच्छेने वेडे घालून उखडले व तो अख्खा पर्वत हातावर घेऊन शीघ्र गतीने लंकेकडे निघाले चौथ्या प्रहरी ब्रह्ममुर्तावर ते सुवेल पर्वतापाशी आले त्यांना पाहून बिभीषणांचा आनंद गगनात मावेना हनुमंतानी पर्वताला खाली ठेवले त्यावेळी मंद मंद वारा सुटला होता द्रोणागिरीवरच्या औषधींचा सुगंध सर्वत्र दरवळला त्या सुगंधाने जादूच केली राम लक्ष्मणांसह सर्व वीर शुद्धीवर आले त्यांच्या अंगावरच्या जखमाही पूर्ण बऱ्या झाल्या हनुमंतांनी पुन्हा उड्डाण केले आणि द्रोणागिरीला जागच्या जागी ठेवून ते थे त्वरेने राम प्रभूंपाशी परतले सर्वांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले श्रीरामांनी त्यांचा अद्भुत प्रतापाची खूपच स्तुती केली त्यांना दृढ अलिंगन दिले कपिवीरांनी त्यांना धन्यवाद दिले राम लक्ष्मण व हनुमंतांच्या असमंत राक्षस योद्ध्यांचा वध त्यानंतर सुग्रीवांच्या आज्ञेवरून वानरांनी थेट लंकेवरच स्वारी केली दुर्गा ओलांडून ते थेट लंकेत प्रवेशले तिथे भयंकर धुमाकूळ घालून राक्षसांना सळो की पळो करून सोडले घरे जाळली दिसेल त्या राक्षसांना मशालीनी भाजले त्यामुळे तिथे एकच हलकल्लोळ माजला जिकडे तिकडे पळापळ पड़ झाली कबीवीर लंकेत घुसल्याचे व्रत करताच रावण संतापाने डोके बडवू लागले ते आपल्या वीरांवर ओरडू लागले जंग प्रजंग कुंभ निकुंभ विरूपाक्ष शोनिताक्ष पाहता काय जा आधी त्या वानरांना आवराम तेव्हा कुंभ व निकुंभ धावले त्यांनी जोडून लंकेतील आग विजवली क्रोधनांचा बळी घेतला ते पाहून जंग प्रजंग आणि विरुपाक्ष त्यांच्यावर एकदम धावले तेव्हा त्यांनी एक मोठे झाड उपटले व जंग प्रजंगांना झोडपून मारले विरुपाक्षाने शरसंधान करून असंख्य वानर टिपले त्यांना मैदानी पर्वताखाली दडपून चिरडून मारले शरभांनी कुंभकर्णाचे पुत्र त्यांनी मैद आणि शरभ यांना बाणांनी घायल करून मुर्ची पाडले त्यांनी अंगदान्याही बेशुद्ध पाडले ते पाहतात सुग्रीवांनी उड्डाण करून कुंभकर्णाच्या छातीवरच धडक दिली मग त्यांचे धनुष्य मोडले मग त्या दोघांमध्ये अद्भुत मल्लयुद्ध झाले सुग्रीवाने त्यांच्या इतक्या जोराने मुष्टी प्रहार केला ते रक्त ओकत मेले तेव्हा निकुंबांनी त्यांच्यावर चढाई केली पण हनुमंतांनी पर्वत वृक्ष टाकून त्यांना मध्येच अडवले तो मारा चुकवून त्यांनी परीक भिरकवला तो छातीवर आदळल्यामुळे हनुमंतांना मूर्छा आली त्याने प्रयत्नपूर्वक स्वतःला सावरले आणि एक अर्जस्त पर्वत डोक्यात घालून निखुंबाचा खेळ संपवला अशा प्रकारे रावणांचे ते सहा बलाढ्य वीर बघता बघता काळ मुखात गेले राक्षस सेना भयाने पळू लागले ते वृत्त कळतात संतापलेल्या दशाननांनी खराक्ष विशालाक्ष व मकराक्ष या तीन रणधुरंधर राक्षसना पाठवले ते रणवाद्यांच्या गर्जनेत रथारूढ होऊन वेगाने युद्धभूमीवर आले त्यांनी कपिवीरांवर विविध शस्त्रास्त्रांचा मारा केला पण त्यांना न जुमानता वानरांनी प्रचंड धैर्याने राक्षसांची कत्तल करून त्यांना मागे रेटत नेले चिडलेल्या मकर राक्षांनी कपिसेनेवर अक्षरशः शरवृष्टी केली त्या बाणांनी असंख्य वानर मेले ते आटोपत नाहीत हे पाहून श्रीरामांनी एकाच बाणाने त्यांचे मस्तक धडा वेगळे केले त्यामुळे संतापलेल्या खराक्षांनी आणि त्यांच्यावर असंख्य बाण सोडले त्या बाणांचे निवारण करून रघुनाथांनी त्या दोघांनाही कंठस्नान घेत त्यांची मस्तके उंच उडून कुठे पडली तेही कळले नाही इंद्रजितांची प्रतिज्ञा वीरांच्या मरणाच्या बातम्या एकसारख्या येऊ लागल्या त्यामुळे रावण दस्तावले त्यांनी इंद्रजितांना पाठवले त्यांनी पुन्हा भयंकर यज्ञ केला त्या यज्ञातून एक अकराळ विक्राळ कृत्य प्रकट झाली इंद्रजीत रथात बसून रणांगणात आले कृत्या रंचा ती कृत्या वानरांचा संहार करू लागली तेव्हा तेही तिच्या आड लपून शरसंधान करू लागले तेव्हा मारुतींच्या सांगण्यावरून श्रीरामांनी अंगीरास्त्र सोडून तिला भस्मसात केले ती नष्ट होताच रथात बसलेले इंद्रजीत दिसून आले त्यांना पाहताच वानरदल अनावर संतापाने एकदम तिच्यावर धावले हनुमंत जांबुवंत नल नील अंगत आदी सर्वच धावले राम लक्ष्मण यांनीही बाण मारले पण त्यांनी कोणाला जुमानले नाही गदा परीख दांडपट्टा बाण वृक्ष पर्वत या सर्वांचे निवारण करून त्यांनी आपल्या अमोक्षर वर्षावाने रामलक्ष्मणांसहित समस्त कपि दलाला निपिचित पाडले वानर सेनेचा पराभव करून ते वाजत गाजत लंकेत प्रवेशले आपला पराक्रम तेव्हा ते म्हणाले काही उपयोग तुम्ही शत्रूला करता पण कापलेल्या गवताला पुन्हा अंकुर फुटावेत असे वानर नव्या दमाने परत युद्धाला येतात म्हणून तुम्ही त्यांचा समूळ नाश करा ते ऐकून इंद्रजितांना भयंकर आवेश चढला त्यांनी तिथले तिथे एक प्रतिज्ञा केली तात महाराज मी राम लक्ष्मणांचा सेना सहित वध करीन समजा त्यांनी वंदन केले आणि चतुरंग ते तीन वेळा संग्राम करून जय मिळवून गेले होते चौथ्या वेळी प्रतिज्ञा पूर्ण करण्याच्या ईर्षेनेच ते सुवेल पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या रणांगणाच्या दिशेने आगेकूच करू लागले अशा प्रकारे अध्या अठ्ठावीसावा संपूर्ण झाला तर माऊलीनो अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये हो श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना ओम नम शिवाय